Navami ते दसरा दोन हजार पंचवीस, शक्ती, भक्ती आणि विजयाचा प्रवास. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो दोन अतिशय महत्त्वाच्या सणाविषयी, नवरात्रीची नवमी आणि दसरा म्हणजे विजयादशमी. हे दोन्ही दिवस आपल्याला शक्ती आणि शौर्याचा संदेश देतात. नवमीचे महत्त्व. नवरात्रीचा नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी देवी दुर्गेचे सिद्धिदात्री रूप पूजेला जाते. अनेक घरात कन्यापूजन केले जाते. नऊ कन्या देवीचे स्वरूप मानून त्यांचा आदर केला जातो. त्यांना अन्नदान, वस्त्रदान केले जाते. यामागचा संदेश खूप गोड आहे. कन्या म्हणजे भविष्यातील देवी शक्ती. स्त्री शक्ती सन्मान केल्याशिवाय कुठल्याही घराला सुख समृद्धी लाभत नाही. नवमीच्या दिवशी लोक देवीकडे आरोग्य, बुद्धी, समृद्धी यासाठी प्रार्थना करतात. श्रद्धाळू मानतात की या दिवशी देवीची कृपा झाल्यास आयुष्यातील अडचणी आणि संकटे दूर होतात. मित्रांनो, दसऱ्याचे महत्त्व काय हा जर पाहिला तर नवमीच्या दुसऱ्याच दिवशी येतो दसरा, ज्याला आपण विजयादशमी म्हणूनही ओळखतो. मित्रांनो, हा दिवस सत्य आणि न्यायाचा विजयाचा प्रतीक आहे. भगवान श्रीरामांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली, म्हणून आजही रावण दहनाची परंपरा चालू आहे. महाराष्ट्रात या दिवशी शमीपूजन केले जाते. आपल्या शस्त्रांना, साधनांना नमस्कार करून त्यांचा आदर केला जातो, कारण काम करण्याची साधने हीच खरी आपली शक्ती असते. दसऱ्याला सोनं वाटण्याची प्रथा आहे. प्रत्यक्षात हे सोनं नसतं, तर आपट्याचे पान असतं. ते देण्यामागं संदेश आहे, समृद्धी सर्वांनी वाटून घ्यावी. समाजात एकत्र येऊन रावण दहन केल्याने वाईटावर चांगल्याचा विजय हा संदेश पिढ्यानपिढ्या पोहोचतो. नवमी ते दसरा प्रवासाचे धडे. नवमी आपल्याला सांगते की भक्ती, श्रद्धा आणि शक्तीची उपासना केल्याने मन आणि जीवन दोन्ही मजबूत होतात. दसरा शिकवतो की धैर्य, पराक्रम आणि सत्याचा मार्ग धरला तर कितीही मोठा रावण समोर आला तरी आपण नक्की जिंकू शकतो. म्हणजेच नवमीपासून दसऱ्यापर्यंतचा प्रवास हा भक्तीपासून शौर्यापर्यंतचा प्रवास आहे. आजच्या काळात याचा अर्थ आज आपल्याला बाहेरच्या रावणापेक्षा मनातील रावण संपवणं जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, राग, मत्सर, लोभ, ईर्ष्या हेच खरे आजचे रावण आहेत. दसऱ्याच्या दिवशी आपण ठरवू शकतो की हे नकारात्मक विचार मनातून दूर करायचे. म्हणून मित्रांनो, नवमी ते दसरा हा प्रवास केवळ सणांचा नाही, तर आध्यात्मिक आणि सामाजिक शिकवणीचा प्रवास आहे. मित्रांनो, नवमी आपल्याला देवीच्या कृपेची आठवण करून देते. दसरा आपल्याला सत्य आणि धैर्याचा विजयाची प्रेरणा देते. या दसऱ्याला आपण फक्त रावणाचा पुतळा जाळू नये, तर मनातील वाईटही संपवण्याचा संकल्प करूया. जय माता दी, जय श्रीराम. तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.